मंडळी नमस्कार. गावच्या शेतातून काढलेली ताजी ताजी हळद घेऊन आली आहे. चला तर मग याची भाजी बनवूयात. सर्वप्रथम ही हळद मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता सुरीच्या सहाय्याने वरच्या बाजूने अशी त्यावरची साल काढून घ्यायची. आपण बटाट्याची साल काढण्यासाठी जी किसणी वापरतो ती नाही वापरायची, त्यामुळे सालीबरोबर आतली हळदही निघते. साल काढल्यावर या हळदीचा सुगंध इतका सुंदर येतोय, एकदम फ्रेश सुगंध मस्तच येतोय. साल काढून झाल्यावर किसणीच्या सहाय्याने मी ही सगळी हळद किसून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे किसल्यावर ही हळद होते. आता सगळी हळद मी किसून घेणार आहे. हळदीबरोबरच या भाजीमध्ये मी अजून काही भाज्या घालणार आहे. मी त्यासाठी हा कोबी चिरून घेणार आहे. हा अर्धा कोबी नाही घेणार, याचा निम्मा कोबी घेणार आहे, म्हणजे पाव भाग घेणार आहे पूर्ण कोबीचा. एक वाटी बारीक चिरलेला कोबी आपण घालणार आहोत या भाजीमध्ये. सो मी आता कोबी चिरून घेत आहे. काही जण कोबीऐवजी फ्लॉवरही घालतात. एक वाटी सोललेला ओला वाटाणा घेऊयात आपण. आता ओल्या हळदीबरोबर ओले वाटाणेही बाजारामध्ये मिळतात, कारण आता ओल्या वाटाण्याचाही सीझन आहे. एक वाटी हिरवीगार कांद्याची पात कापून घ्यायची आणि एक मोठ्या साईजचा लाल बुंद टोमॅटो आपण कापून घेणार आहोत.
आता गॅसवर कढई ठेवून मी त्यामध्ये दोन मोठे चमचे भरून तूप घातलेलं आहे. ही हळद तुपामध्येच छान फ्राय करून घ्यायची, त्यामुळे तिचा जो शाडूकपणा असतो तो कमी होतो. ही हळद परतत असताना मी इथे खलबत्त्यामध्ये लसूण आणि हिरव्या मिरच्या बारीक वाटून घेणार आहे. तीन हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत, लसूण मात्र पंचवीस ते तीस पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता ऑलमोस्ट ही हळद परतून मला दहा ते बारा मिनिट झालेलं आहे. आता दुसऱ्या पॅनमध्ये मी पुन्हा दोन चमचे भरून तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये घालत आहे जिरं. तुम्ही इथे तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता. काही खडे मसाले घालत आहे, त्यामध्ये मी दालचिनी, चक्रीफूल, लवंग, काळी मिरी घातलेली आहे आणि थोडासा हिंग घातलेला आहे. त्यानंतर आपण जी हिरवी मिरची आणि लसूणची बारीक पेस्ट केलेली ती घालायची, छान परतून घ्यायचं आणि नंतर एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा छान परतला गेला की त्यामध्ये एक वाटी भरून बारीक चिरलेली कोबी आणि एक वाटी मटार घालायचा. आता या भाज्या शिजेपर्यंत छान पाच मिनिटं या तुपामध्ये किंवा तेलामध्ये मध्यम गॅस करून छान परतून परतून घ्यायच्या. भाज्या परतल्या की त्यामध्ये दोन चमचे भरून लाल मिरची पावडर घालायची, दोन चमचे भरून धना पावडर घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं. पुन्हा हे मसाले या भाज्यांमध्ये छान परतून परतून घ्यायचे. आता यामध्ये घालूयात आपण तुपामध्ये परतलेली हळद. सगळे जिन्नस छान एकत्र करून घ्यायचे. आता झाकण ठेवूयात आणि एक दहा मिनिटं मंद गॅस करून आपण ही भाजी शिजवून देऊयात. दहा मिनिटांनंतर झाकण काढायचं आणि त्यामध्ये आता आपण घालणार आहोत एक मोठी वाटी भरून दही. भाजीला छान तूप सुटलेलं आहे, मस्त असं बघा किती छान चमचमीत दिसते. आता आपण दही घालूयात. दही घालताना एक काळजी घ्यायची की दही आंबट नसावं, ताजं दही असावं. दह्यामुळे हळदीचा शाडूकपणा बॅलन्स होण्यासाठी मदत होते. आता यामध्ये आपण घालूयात काजूचे तुकडे आणि मनुके. ही रेसिपी माझ्या एका राजस्थानी मैत्रिणीने मला सजेस्ट केलेली आहे, त्याप्रमाणेच मी करत आहे. भाजी बघा ना किती सुंदर दिसत आहे, अगदी चमचमीत, अगदी शाही स्टाईल वाटत आहे.
आता यामध्ये आपण घालूयात बारीक चिरलेला टोमॅटो आणि थोडीशी कांद्याची बारीक चिरलेली पात. सगळे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा एक पाच मिनटं छान परतून घ्यायचे आणि पाच मिनटं झाकण ठेवून पुन्हा ही भाजी छान शिजून द्यायची. आपली भाजी रेडी झालेली आहे, तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, शक्यतो बाजरीच्या भाकरीबरोबरच खा, खूप सुंदर लागते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही भाजी अगदी आठवडाभरही टिकते. गरम गरम बाजरीच्या भाकरीवर ही भाजी मस्त अशी स्प्रेड करून घ्यायची आणि हाताच्या सहाय्याने मस्त चुरून चुरून घ्यायची, लिंबू पिळायचं आणि तिचा आस्वाद घ्यायचा. इतकी सुंदर लागते. आणि त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट म्हणजे चवीपेक्षा ती जास्त औषधी गुणधर्म असलेली भाजी आहे. जेव्हा ताजी ताजी हळद या थंडीच्या सीझनमध्ये येते तेव्हा तुम्ही भाजीच्या स्वरूपात म्हणा किंवा लोणच्याच्या स्वरूपात म्हणा तिचं सेवन नक्की केलं पाहिजे. कर्करोग, कॅन्सरसारख्या दुर्धर रोगामध्ये हळदीचं सेवन अगदी गुणकारी ठरते. त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये शेतामधून नुकत्याच काढलेल्या आणि बाजारामध्येही मिळणाऱ्या या हळदीचं सेवन तुम्ही नक्की करा. मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी शेतातली हळद कशी काढतात ते, या हळदीची Rajasthani Style भाजी अगदी शाही पद्धतीने कशी करतात ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. तुम्हाला जर हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनेल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ न चुकता पाहू शकाल. मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. बाय बाय मंडळी, राम राम.